आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगली जिल्ह्यातील विटा येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालयाला अखेर राज्य शासनाची मंजुरी. विटा येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय होण्यासाठी आणि त्यासाठी आवश्यक ती पदनिर्मिती करण्याबाबत विधी व न्याय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज दिनांक दहा रोजी मंजुरी देण्यात आली. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून या प्रलंबित प्रश्नांना आमदार अनिल बाबर यांनी पाठपुरावा केला होता. विटा, खानापूर, कडेगाव व आटपाडी तालुक्यातील पक्षकारांचा त्रास वाचवण्यासाठी येथे नव्याने स्थापना करण्यात येणाऱ्या उपजिल्हा न्यायालयाचा सेशन कोर्ट प्रस्ताव गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून लाल फितीत अडकला होता. न्यायालयीन इमारत आणि न्यायाधीशांच्या निवासस्थानांचा विषय मार्गी लागला आहे. परंतु सांगलीतील काही वकील आणि राजकारण्यांच्या हट्टीपणामुळे विटा येथे जिल्हा व सत्र न्यायालयाचा विषय नाहक प्रलंबित पडला होता. खानापूरचे विभाजन होऊन कडेगाव तालुका अस्तित्वात आल्यानंतर त्या ठिकाणी नवीन न्यायालय सुरू झाले आहे. तेव्हापासून कडेगाव तालुक्यातील सुमारे ऐंशी टक्के खटले तेथील न्यायालयात वर्ग झाले. खानापूर, कडेगाव, आटपाडी या तालुक्यांसाठी विटा हे मध्यवर्ती ठिकाण आहे. पण या तालुक्याची जिल्हास्तरीय खटल्यांची कामे सांगली येथील जिल्हा न्यायालयात चालवली जातात. त्यामुळे पक्षकारांचा पैसा व वेळ वाया जात आहे. त्यामुळे या तीन तालुक्यासाठी विटा या मध्यवर्ती ठिकाणी उपजिल्हा न्यायालय सुरू करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न झाले. परंतु विट्यात न्यायाधीशांसाठी सरकारी निवासस्थाने उपलब्ध नसल्याने येथे उपजिल्हा न्यायालय सुरू होण्यास अडचण आली होती. यानंतर तीन तालुक्यांसाठी येथे उपजिल्हा न्यायालय सुरू करण्याचा निर्णय घेला सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार प्रस्तावही तयार करून तो मंजूर करण्यात आला. त्यासाठी येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाची जुनी इमारत जमीनदोस्त करून कोट्यावधी खर्चून तीन मजली नवीन इमारत उभारण्यात आली. या इमारतीत सध्या चार न्यायालय हॉल, वकिलांसाठी स्वतंत्र कक्ष, कार्यालयीन कामकाजाच्या स्वतंत्र खोल्या यासह अन्य सुविधा तयार करण्यात आल्या आहेत. लाखो रुपये खर्चून फर्निचरही तयार करण्यात आले आहे. परंतु उच्च न्यायालयाच्या सांगण्यानुसार उपजिल्हा न्यायालयात काम करणाऱ्या न्यायाधीशांसाठी स्वतंत्र निवासस्थानांची आवश्यकता होती. त्याची व्यवस्था विटा येथील शिवाजीनगर परिसरातील कासारबुवा शेजारच्या जागेत करण्यात आली आहे. मात्र त्यानंतरही केवळ राजकीय कारणामुळे जिल्हा व सत्र न्यायालयाचा विषय मागील दोन वर्षापासून प्रलंबित ठेवण्यात आला होता. यानंतर राज्यातील सत्तांतरानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर आमदार अनिल बाबर यांनी पाठपुरावा सुरू केला होता. अखेर त्यास यश आले आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगल्या जिल आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगली जिल्ह्यातील विटा, खानापूर येथे आटपाडी, पलूस व कडेगाव या तालुक्यांकरता जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय स्थापन करणे व त्या अनुषंगाने पदनिर्मिती करण्याबाबत विधी व न्याय मंजुरी दिली आहे. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola. Hotel Samrajya, family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.